घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत त्या अंतर्गत आतापर्यंत सव्वेचाळीस लाख सात हजार घरकुल मंजूर करण्यात आली आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सन दोन हजार चोवीस पंचवीस करता वीस लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी सुमारे अठरा लाख अडतीस हजार घरकुलांना मंजुरी दिली असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयाचा वितरित करण्यात आले आहे तर ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात देशा प्रथम क्रमांकावर आहे लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे या सर्व घरगुतांच्या छतावर सौर ऊर्जा संच देखील बसवले जाणार आहेत प्रधानमंत्री आवास योजना शहरी एक अंतर्गत चार लाख बेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस घरकुल मंजूर असून त्यापैकी दोन लाख आठ हजार तीनशे चार घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे घरकुलांचे बांधकाम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पॉइंट शून्य अंतर्गत पुढील पाच वर्षासाठी पाच लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून त्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे